विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयातील मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा एक घटक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काही अंक दिलेले असतात आणि त्या अंकांवर आधारित मोठ्यात मोठी संख्या तयार करणे, लहानात लहान संख्या तयार करणे आणि त्या संदर्भातील इतर काही प्रश्न आपल्याला येत असतात. तर या प्रश्नांवर आधारित असलेला स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, एक तीन शून्य सात नऊ हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? इथे आपल्याला पाच अंक दिलेले आहेत, एक तीन शून्य सात नऊ. अशा प्रकारे जेव्हा आपल्याला अंक दिलेले असतात आणि यामध्ये सर्वात लहान संख्या आपल्याला बनवायची असते आणि हे अंक एक एकदाच वापरायचे आहेत, म्हणजे पाच अंकी संख्या आपली तयार होणार आहे, कारण पाच अंक दिलेले आहेत. आणि सर्वात लहान संख्या जेव्हा वापरायची असते त्यावेळेस यापैकी जो सर्वात लहान आहे त्याला सुरुवातीला घ्यायचं. आता इथे सर्वात लहान शून्य आहे, परंतु शून्य जर आपण सुरुवातीला घेतला तर तयार होणारी संख्या ही चार अंकी होईल. त्याच्यामुळे आपण शून्य सोडून जो सर्वात लहान आहे तो आहे एक, याला आपण सुरुवातीला घेणार. त्याच्यानंतर लगेच शून्य घ्यायचा. जेव्हा आपल्याला अशा दिलेल्या अंकांमध्ये शून्य असेल आणि सर्वात लहान संख्या तयार करायची असेल तेव्हा शून्य हा दुसऱ्या क्रमांकावर घ्यायचा, एक, त्यानंतर शून्य, त्यानंतर त्यापेक्षा मोठा अंक आहे तीन, नंतर सात आणि नऊ, अशा प्रकारे अंकांची रचना करायची. म्हणजे जी आपल्याला विचारलेली संख्या आहे सर्वात लहान संख्या ती अशी तयार होईल. आपल्याला दिलेले अंक आहेत एक, तीन, शून्य, सात आणि नऊ. तर यापासून सर्वात लहान संख्या आपल्याला तयार करायची आहे. तर आपण सुरुवातीला शून्य घेऊ शकत नाही, कारण जर शून्य सुरुवातीला घेतला तर तयार होणारी संख्या ही चार अंकी संख्या होईल आणि शून्य आपल्याला त्यामुळे दोन दुसऱ्या स्थानावर ठेवावं लागेल. तर पहिल्यांदा एक घेऊया, त्यानंतर शून्य आणि त्यानंतर चढत्या क्रमाने अंक लिहायचे आहेत तीन, सात आणि नऊ. आपली तयार झालेली संख्या आहे दहा हजार तीनशे एकोणऐंशी. हे दिलेले अंक एकदाच वापरून याच्यापेक्षा लहान कोणतीही संख्या आपण तयार करू शकत नाही. आपली संख्या तयार होणार आहे दहा हजार तीनशे एकोणऐंशी. ही या अंकांपासून तयार झालेली सर्वात लहान किंवा लहानात लहान संख्या आहे. तेव्हा आपला पर्याय क्रमांक येईल दोन, दहा हजार तीनशे एकोणऐंशी. इतर सर्व जे संख्या आहेत त्या याच्यापेक्षा मोठ्या आहेत. दुसरा प्रश्न पाहूया. दोन, चार व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? इथे आपल्याला तीन अंक दिलेले आहेत, ते आहेत दोन, चार व सहा. हे अंक एकदाच वापरून आपल्याला संख्या तयार करायची आहेत आणि त्यांची बेरीज काढायची आहे. पहिल्यांदा आपण संख्या तयार करून घेऊ आणि ते अशा तयार होतील. पहिल्यांदा दोन शतक स्थानी ठेवूया, दोनशे शेहेचाळीस होईल. त्यानंतर दोन शतक स्थानी ठेवून यांची अदलाबदल करूया, दोनशे चौसष्ट. आता चार शतक स्थानी घेऊया, इतर दोघांना पुढच्या स्थानांवर ठेवूया, चारशे सव्वीस, त्यानंतर चारशे बासष्ट. आता सहा शतक स्थानी घेऊया आणि पुढचे अंक होतील सहाशे चोवीस आणि सहाशे बेचाळीस. तर आपल्याला अशा प्रकारे सहा अंक मिळालेले आहेत. जेव्हा आपल्याला तीन संख्या दिलेल्या असतात तेव्हा त्याच्यापासून सहा अंक आपल्याला मिळतात. आता या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे, तर ती पाहूया बेरीज कशी होईल. आता मिळालेल्या सर्व संख्यांची आपण बेरीज करूया. सहा आणि चार दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि चार बावीस, बावीस आणि दोन चोवीस. इथे चार येईल, हातचा येईल आपला दोन. चार आणि दोन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि चार सव्वीस, हातचा येईल दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सहा वीस, वीस आणि सहा सव्वीस. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे दोन हजार सहाशे चौसष्ट. पर्याय पाहूया कुठे आहे तो. इथे पर्याय क्रमांक चार आहे दोन हजार सहाशे चौसष्ट. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. पुढे पाहूया, चार पाच सहा शून्य आठ हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? दोन हजार अठरा या वर्षी झालेल्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. इथे आपल्याला एक दोन तीन चार पाच अंक दिलेले आहेत. पहिल्यांदा त्यापासून मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे, त्यानंतर लहानात लहान संख्या, त्या दोघांची बेरीज करायची आहे आणि त्या बेरजेची निमपट म्हणजे त्याला पुन्हा दोनने भागायचं आहे आणि मग ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. तर पहिल्यांदा आपण लिंग अंक लिहून घेऊया. चार पाच सहा शून्य आठ. आपल्याला दिलेले जे अंक आहेत ते आहेत चार पाच सहा शून्य आणि आठ. चार पाच सहा शून्य आठ. आता याच्यापासून पहिल्यांदा मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना दिलेल्या अंकांचा सरळ उतरता क्रम लावायचा आहे. संख्या होईल आठ, त्यानंतर येईल सहा, पुढे येईल पाच, त्यापुढे चार आणि शून्य. संख्या तयार झालेली आहे शहाऐंशी हजार पाचशे चाळीस. आता लहानात लहान संख्या तयार करूया. लहानात लहान संख्या तयार करत असताना सर्वात लहान संख्या प्रथम घ्यायची आहे. इथे शून्य आहे, परंतु शून्य असल्यास तो दो दुसऱ्या क्रमांकावर घ्यावा लागतो, त्यामुळे आपण पहिल्यांदा चार घेणार आहोत.
यानंतर शून्य घेऊया, त्यानंतर पाच सहा आठ असा क्रम येईल, पाच सहा आठ. आता या दोन्ही संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत. दिलेल्या अंकांपासून तयार होणारी सर्वात मोठी संख्या, दिलेल्या अंकांपासून तयार होणारी सर्वात लहान संख्या. यानंतर या या संख्यांच्या बेरजेची निमपट आपल्याला काढायची आहे. तेव्हा या दोघांची आपल्याला आता बेरीज करावी लागेल, ती करून घेऊया. इथे येईल आठ, सहा आणि चार दहा होतील, शून्य हातचा आला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, एक हातचा आला एक, सहा आणि एक सात आणि आठ आणि चार होतील बारा. आपल्याला मिळालेले आहेत एक लाख सत्तावीस हजार एकशे आठ. आता याला आपल्याला दोनने भागावं लागेल, तेव्हा आपल्याला हवी असलेली संख्या मिळेल. एक लाख सत्तावीस हजार एकशे आठ आहेत. याला आपण दोनने भागूया म्हणजे याची आपल्याला निमपट मिळेल. इथे भाग इथेच देऊया. बेसक बारा, बेत्रिक सहा, राहिला एक, बेपाचे दहा, राहिला एक, एकावर शून्य, परत दहा होतील, बेपाचे दहा आणि बेचोक आठ. आपल्याला मिळालेले आहेत त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न. तर आपल्याला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर मिळालेलं आहे त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न. त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न पर्याय क्रमांक तीनला आहे. तेव्हा या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. पुढे प्रश्न क्रमांक चार पाहूया. प्रश्न क्रमांक चार आहे शून्य दोन तीन नऊ सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या. हे अंक एकदाच वापरून तयार होणारी तयार होणाऱ्या लहानात लहान पाच अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? दोन हजार वीस या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. तर इथे आपल्याला पुन्हा एकदा या अंकांपासून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि लहानात लहान पाच अंकी संख्या तयार करायची आहे आणि ती कितीने मोठी आहे म्हणजे दोघांमधला फरक काढायचा आहे, म्हणजेच वजाबाकी करावी लागेल. तर पहिल्यांदा आपण अंक लिहून घेऊया. अंक आहेत शून्य दोन तीन नऊ सात. पहिल्यांदा आपण अंक लिहूया शून्य दोन तीन नऊ आणि सात हे आपल्याला दिलेले अंक आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान पाच अंकी संख्या आपल्याला हवी आहे. तेव्हा पहिल्यांदा त्या संख्या बनवून घेऊया. मोठ्यात मोठी संख्या करत असताना आपण दिलेल्या अंकांचा उतरता क्रम लावतो, त्यामुळे मोठ्यात मोठी संख्या होईल नऊ, सात, तीन दोन शून्य म्हणजे सत्त्याण्णव हजार तीनशे वीस. आता लहानात लहान पाच अंकी संख्या करायची आहे. शून्य आहे त्यामुळे शून्य सोडून इतर अंकांमध्ये जो सर्वात लहान आहे त्याला सुरुवातीला घ्यायचं, त्यानंतर शून्य घ्यायचा आणि आता चढता क्रम लावायचा. तीन सात नऊ या दोन संख्या मिळाल्या. आता ह्यांचा आपल्याला विचारलेलं आहे लहानात लहान संख्येपेक्षा ही मोठ्यात मोठी संख्या कितीने मोठी आहे. इथे आपल्याला वजाबाकी करावी लागेल तेव्हा दोन्हीतला फरक मिळेल. म्हणजे ही संख्या हिच्यापेक्षा कितीने मोठी आहे हे काढायचं असल्यामुळे आपण वजाबाकी करत आहोत. इथे दहातून नऊ गेले एक, हातचा आला एक, बारातून आठ गेले चार, हातचा आला एक, तेरातून चार गेले नऊ, हातचा आला एक, सातातून एक गेला सहा आणि नवातून दोन गेले सात. आपल्याला संख्या मिळालेली आहे शहात्तर हजार नऊशे एक्केचाळीस. म्हणजे दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि लहानात लहान पाच अंकी संख्या आपण तयार केली आणि मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या लहानात लहान पाच अंकी संख्येपेक्षा कितीने जास्त आहे हे काढण्यासाठी आपण त्यांची वजाबाकी केली आणि उत्तर आपल्याला मिळालेलं आहे शहात्तर हजार नऊशे एक्केचाळीस. पर्याय पाहूया. इथे पर्याय क्रमांक चार आहे शहात्तर हजार नऊशे एक्केचाळीस. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शहात्तर हजार नऊशे एक्केचाळीस. पुढील प्रश्न पाहूया. दोन आठ पाच चार हे अंक प्रत्येकी एक किमान एकदा वापरून तयार केलेल्या सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक येईल? तर आपल्याला दिलेले हे जे अंक आहेत दोन आठ पाच आणि चार या अंकांपासून आपल्याला प्रत्येकी एकदा वापरून सर्वात मोठी सहा अंकी संख्या तयार करायची आहे. आता सहा अंकी तयार अंक संख्या तयार करत असताना आपल्याला दिलेले अंक चार आहेत, तेव्हा यापैकी एक अंक आपल्याला तीन वेळा घ्यावा लागेल आणि सर्वात मोठी करायची असल्यामुळे जो सर्वात मोठा अंक आहे आठ, आपण तो तीन वेळा घेऊया. म्हणजे आठ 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 आणि यानंतर पाच चार दोन अशा प्रकारे अंक लेखन करूया, कारण सर्वात मोठी संख्या आपल्याला करायची असल्याने आपण उतरता क्रम घेणार आहोत. आणि हे अंक आपण चार वापरायचे आहेत, सहा अंकी संख्या तयार करायची आहे, त्यामुळे आठ आपण तीन वेळा घेतला आहे. आता इथे आपल्याला हजार स्थानी आलेला अंक विचारला आहे, एक दोन तीन चार, चौथं स्थान हजार स्थान असतं, एकक दशक शतक हजार, तर आठ हा हजार स्थानी आलेला अंक आहे. तेव्हा या प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन आठ, कारण आठ हा अंक हजार स्थानी येतो. पुढे सहावा प्रश्न पाहूया. तीन शून्य पाच सात नऊ एक यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची आहे. दोन हजार तेवीस या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. तर आपण दिलेले अंक इथे लिहून घेऊया. आपल्याला दिलेले अंक आहेत तीन शून्य पाच सात नऊ एक.
तीन शून्य पाच सात नऊ आणि एक यांच्यापासून आपल्याला हे सगळे अंक एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची आहे. सुरुवातीला आपण सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करू. ती करण्यासाठी आपल्याला दिलेल्या संख्यांचा उतरता क्रम लावावा लागेल. तो येईल नऊ सात पाच तीन एक शून्य. आपल्याला मिळालेली संख्या आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे दहा, परंतु इथे एकक स्थानी शून्य आलेला आहे, त्यामुळे ही जी संख्या आहे ही समसंख्या आहे. आपल्याला विषम संख्या सांगितलेली असल्यामुळे आता इथे आपण अंकांची अदलाबदल करूया. हा जो एक आहे तो एकक स्थानी टाकूया. संख्या मिळेल नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक. ही दिलेल्या संख्यांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या आहे. तेव्हा आपला उत्तर आलेला आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक. इथे पाहूया, पहिला पर्याय आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे दहा, दुसरा आहे एक लाख पाच हजार सातशे त्र्याण्णव, तिसरा पर्याय आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक, म्हणजे हा योग्य पर्याय आहे. आणि चौथा पर्याय आहे नऊ लाख त्र्याहत्तर हजार पाचशे एक. पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. पुढे सातवा प्रश्न पाहूया. पाच आणि सहा या दोन अंकांचा वापर करून तयार होणाऱ्या आठ अंकी सर्वात मोठ्या संख्येचे वा योग्य वाचन कोणते? आपल्याला दिलेले अंक आहेत पाच आणि सहा आणि यांच्यापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे आणि आठ अंकी सर संख्या तयार करायची आहे. आता आठ अंकी संख्या तयार करायची आहे म्हणजे आपल्याला हेच अंक पुन्हा पुन्हा वापरावे लागतील. यामध्ये सहा हा पाचापेक्षा मोठा आहे, त्यामुळे आठ अंकी संख्या तयार करत असताना आपण सात वेळा सहा घेऊया आणि शेवटी पाच घेऊया. सहा आणि पाच वापरून तयार होणारी ही सर्वात मोठी आठ अंकी संख्या आहे. आता हिची स्थानं निश्चित करूया. वाचन होईल सहा कोटी सहासष्ट लाख सहासष्ट हजार सहाशे पासष्ट. आता हे वाचन कुठे आहे ते पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे सहा कोटी पासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे पासष्ट, हा पर्याय बाद होईल. सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार पाचशे पास सहासष्ट हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे छप्पन्न हा देखील पर्याय चुकीचा आहे. आणि शेवटी पर्याय आहे सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे पासष्ट, हा आपण शोधलेला पर्याय आहे सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे पास पासष्ट. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे उत्तर याचं बरोबर येणार आहे. पुढे प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ.
नऊ तीन पाच सात शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून पाच अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा. त्यांच्या बेरजेचा एक तृतीयांश किती? एक तृतीयांश म्हणजे तिसरा भाग, म्हणजेच इथे आपल्याला तीनने भागावं लागणार आहे त्या बेरजेला. सुरुवातीला आपण अंक लिहून घेऊया. नऊ तीन पाच सात शून्य हे दिलेले अंक आहेत, ते लिहूया. नऊ तीन पाच सात आणि शून्य हे आपल्याला दिलेले अंक आहेत. आता यांची आपल्याला सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करायची आहे. सर्वात मोठी संख्या आपण उतरता क्रम लावणार आहोत. नऊ सात पाच तीन शून्य म्हणजे सत्त्याण्णव हजार पाचशे तीस ही सर्वात मोठी संख्या होईल. सर्वात लहान संख्या करत असताना शून्य आहे तो दुसऱ्या क्रमांकावर जाईल आणि उतर चढता क्रम लावायचा आहे. इथे येईल तीन, त्यानंतर येईल पाच, सात आणि नऊ. दोन्ही संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत, सर्वात मोठी सर्वात लहान. आता त्यांच्या बेरजेचा एक तृतीयांश काढायचा आहे, म्हणजे बेरीज करून त्याला तीनने भागावं लागेल. तर आपण इथं बेरीज करूया सुरुवातीला. बेरीज येईल शून्य आणि नऊ नऊ, सात आणि तीन दहा होतात, शून्य हातचा एक येईल, पाच आणि पाच दहा आणि हा एक अकरा, एक हातचा आला एक, सात आणि एक आठ, नऊ आणि तीन बारा, एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ अशी बेरीज मिळाली. ती लिहून घेऊया. एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ. आता याचा एक तृतीयांश काढायचा म्हणजे याला तीनने भागावं लागेल. भागाकार करूया. तीन एके तीन, इथे येईल तीन चौक बारा, पुढे राहिले आठ, तर या आठला तीन दुने सहा, आठमधील दोन राहिले, दोनावर एक होईल एकवीस, तीन साते एकवीस, यानंतर तीन शून्य शून्य आणि तीन त्रिक नऊ, बेचाळीस हजार सातशे तीन हा आपला भागाकार आलेला आहे. म्हणजेच दिलेल्या अंक त्यांच्यापासून तयार झालेली सर्वात मोठी संख्या, सर्वात लहान संख्या, त्यांची बेरीज आणि या बेरजेचा एक तृतीयांश म्हणजेच त्याला तीनने भागल्यावर आपल्याला उत्तर मिळालं बेचाळीस हजार सातशे तीन. योग्य पर्याय पाहूया कुठे आहे. पहिला पर्याय आहे बेचाळीस हजार तीनशे सत्तर, दुसरा आहे बेचाळीस हजार तीनशे सात, तिसरा पर्याय आहे बेचाळीस हजार सातशे तीन. हा पर्याय बरोबर आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. चौथा पर्याय आपल्याला दिलेला होता बेचाळीस हजार सातशे तीस, तर आपला पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. पुढे प्रश्न क्रमांक नऊ पाहूया. शून्य एक दोन आठ सहा हे अंक वापरून तयार केलेल्या नऊ अंकी सर्वात लहान संख्येत शून्य हा अंक किती वेळा येईल? इथे आपल्याला काही इथे आपल्याला काही अंक दिलेले आहेत शून्य एक दोन आठ व सहा, ते पहिल्यांदा लिहून घेऊया.
शून्य, एक, दोन, आठ आणि सहा हे दिलेले अंक आहेत. हे अंक वापरून तयार केलेल्या नऊ अंकी सर्वात लहान संख्येत शून्य किती वेळा येईल? आपल्याला यांच्यापासून नऊ अंकी संख्या तयार करायची जी सर्वात लहान असेल. आता सर्वात लहान संख्या तयार करत असताना आपण चढता क्रम वापरत असतो. इथे शून्य असल्यामुळे शून्य दुसऱ्या क्रमांकावर जाईल, तेव्हा पहिल्यांदा आपण लिहिणार आहोत एक, यानंतर दुसऱ्या क्रमांकावर शून्य. आपल्याला एकूण जी संख्या तयार करायची आहे ती नऊ अंकी करायची आहे, परंतु आपल्याला दिलेले अंक आहेत एक, दोन, तीन, चार, पाच. याचा अर्थ आपल्याला चार वेळा एक अंक रिपीट करावा लागेल. सर्वात लहान अंक इथे शून्य आहे, त्यामुळे तो आपण रिपीट करूया. पुढे चार वेळा एक, दोन, तीन आणि चार. आता उरलेले हे जे तीन अंक आहेत, एक वापरला गेला, शून्य वापरला गेला, दोन, आठ आणि सहा राहिले. आपल्याला जी संख्या तयार करायची आहे ती सर्वात लहान करायची आहे, त्याच्यामुळे आपण इथे चढता क्रम वापरणार आहोत. दोन, सहा आणि आठ. तर ही जी संख्या तयार झाली ही हे अंक वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या आहे आणि आपल्याला दिलेले अंक सांगितले होते त्यानुसार आपण तिचं लेखन केलं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ अंकी आपण संख्या तयार केलेली आहे. आपल्याला दिलेले अंक पाच होते, त्यामुळे इथे चार शून्यसुद्धा आपण वाढवलेले आहेत. आता आपल्याला विचारलेलं आहे की या संख्येमध्ये शून्य किती वेळा येईल, तर मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच वेळा शून्य येईल. तर इथे पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे पाच, तेव्हा शून्य, एक, दोन, आठ व सहा हे अंक वापरून तयार केलेल्या नऊ अंकी सर्वात लहान संख्येत शून्य पाच वेळा येणार आहे. इथे व्यवस्थित लक्षात घ्या आपण अंक कशा प्रकारे वापरलेले आहेत, त्यानंतर फक्त आपल्याला शून्य मोजून लिहायचे आहेत. पुढे प्रश्न दहावा आहे. दोन, चार, सहा, आठ, सात, शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या सहा अंकी सर्वात मोठ्या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती येईल. पहिल्यांदा आपण अंक लिहून घेऊया. दोन, चार, सहा, आठ, सात, शून्य हे आपल्याला दिलेले अंक आहेत. दोन, चार, सहा, आठ, सात, शून्य यांच्यापासून आपल्याला हे अंक एकदाच वापरून तयार केलेली सहा अंकी सर्वात मोठी संख्या आपल्याला काढायची आहे. म्हणजे आपल्याला हे अंक एकदा एकदा वापरायचे आहेत, सहा अंकी सर्वात मोठी संख्या काढायची आहे आणि त्यानंतर मग दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार करायचा आहे. तर सुरुवातीला आपण सहा अंकी सर्वात मोठी संख्या काढूया. यांच्यापासून सहा अंकी सर्वात मोठी संख्या काढत असताना आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. तर सर्वात मोठी दिलेला जो अंक येतो आहे आठ, त्यानंतर येईल सात, पुढे येईल सहा, त्यानंतर येईल चार, पुढे दोन आणि मग शून्य. एक दोन तीन चार पाच सहा अंकी संख्या तयार झालेली आहे. सर्वात मोठी संख्या आहे आठ लाख शहात्तर हजार चारशे वीस. आता या संख्येच्या दश हजार स्थानी आलेला आहे सात. एकक दशक शतक हजार दश हजार, याची स्थानिक किंमत येईल सत्तर हजार. आणि एकक स्थानी आलेला आहे शून्य, याची स्थानिक किंमत येईल शून्य. आणि या दोघांचा आपल्याला गुणाकार विचारलेला आहे. साहजिकच तो शून्य आहे, कारण शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तर उत्तर शून्य येतं. ते व्यवस्थित लक्षात घ्या. दिलेले अंक, त्यांच्यापासून तयार होणारा सर्वात मोठी संख्या, त्यातील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार आपल्याला विचारला आहे, तो आहे शून्य. उत्तर आलेला आहे शून्य. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक चार शून्य हा याचा योग्य पर्याय आहे. पुढे अकरावा प्रश्न पाहूया. चार शून्य दोन सहा आठ या अंकांचा वापर करून आठ अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करा. इथे आपल्याला <clears throat> चार शून्य दोन सहा आठ अशा संख्या दिलेल्या आहेत. चार शून्य दोन सहा आणि आठ हे दिलेले अंक आहेत आणि सांगितलेलं आहे की या अंकांचा वापर करून आठ अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करायची आहे. तेव्हा आपल्याला पूर्ण हजार संख्या म्हणजे एक हजार, दोन हजार, तीन हजार असे हजार त्या संख्येच्या शेवटी यायला हवेत. आता हे संख्येच्या शेवटी येत असताना जर एक हजार पूर्ण हवे असतील तर त्या एकवर तीन शून्य येतात. अशा प्रकारे आपल्याला शेवटी तीन शून्य घ्यावे लागतील. हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे की ती जी संख्या आहे ती आठ अंकी मोठ्यात मोठी आहे. आता मोठ्यात मोठी जर संख्या असेल आणि आठ अंकी असेल तर इथे आपल्याला दिलेले अंक आहेत एक दोन तीन चार पाच अंक दिलेले आहेत. हे पाच अंक त्यात आले पाहिजेत आणि त्याचबरोबर हजार संख्या पूर्ण हवी, त्यामुळे शेवटी तीन वेळा शून्य येणं गरजेचं आहे. तेव्हा शेवटचे तीन शून्य आपण लिहून घेऊया. शेवटी तीन शून्य येतील तरच ती पूर्ण हजार संख्या होईल. आता आपल्याला आठ अंक हवे आहेत आणि त्या आठ अंकांमध्ये आपल्याला मोठ्यात मोठी संख्या करायची आहे. आपल्याकडे उरले अंक चार, एक दोन तीन आणि चार. शून्य वापरला गेलेला आहे. हे चार अंक वापरून इकडची पाच स्थानं आपल्याला पूर्ण करायची आहेत, म्हणजे आठ अंक येतील. आणि मोठ्यात मोठी संख्या हवी आहे, त्यामुळे हा जो आठ आहे हा आपण दोन वेळा घेऊया. आठ आठ आणि त्यानंतर सहा चार आणि दोन. आता आपण स्थानं मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. संख्या आठ अंकी झालेली आहे. आता संख्येचं वाचन करून पाहूया.
आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार आणि ही हा तीन वेळा शून्य घेतल्यामुळे हजार संख्यासुद्धा आलेली आहे. तेव्हा आपल्याला दिलेल्या अटीप्रमाणे आठ अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे, शिवाय शेवटची तीन स्थानंही शून्याची असल्यामुळे हजार संख्यासुद्धा आलेली आहे, कारण हिचं वाचन आहे आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार. तेव्हा आपल्याला अपेक्षित उत्तर इथे मिळालेलं आहे. पर्याय पाहूया. प्रत्येक ठिकाणी आपण खुणा करून घेऊया, म्हणजे आपल्याला संख्या वाचन करणं सोपं जाईल. पहिला पर्याय आहे दोन कोटी चार लाख अडुसष्ट हजार. दुसरा पर्याय दिलेला आहे आठ कोटी सहा लाख बेचाळीस हजार. तिसरा पर्याय आहे आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार. हा पर्याय योग्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पर्याय क्रमांक चार बघूया, शहाऐंशी लाख बेचाळीस हजार. तर आपण शोधलेल्या पर्यायानुसार आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. तेव्हा अकराव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढे प्रश्न बारावा पाहूया. कोणताही अंक फक्त एक एकदाच वापरून तयार होणारी पाच अंकी संख्या सर्वात लहान पुढीलपैकी कोणती? आता इथे आपल्याला चार संख्या दिलेल्या आहेत आणि कोणताही अंक एकदाच वापरून तयार होणारी पाच अंकी सर्वात लहान संख्या यापैकी कोणती येते पाहायचं आहे. आपल्याला अंक आहेत एक तीन नऊ पाच सात. आता सर्वात लहान संख्या असल्यामुळे ज्या ठिकाणी आपल्याला चढता क्रम मिळेल ती संख्या असणार आहे एक तीन नऊ पाच सात. इथे पाच आधी आहे, सात नंतर आहेत, त्यामुळे ही येणार नाही. एक तीन पाच सात नऊ ही संख्या योग्य आहे, कारण इथे पूर्ण चढता क्रम आहे. तेव्हा ही संख्या हे दिलेले अंक घेऊन तयार होणारी सर्वात लहान संख्या आहे तेरा हजार पाचशे एकोणऐंशी. बाकीच्या संख्या पाहूया. एक तीन सात पाच नऊ म्हणजे तेरा हजार सातशे एकोणसाठ होतात, इथे तेरा हजार नऊशे पंच्याहत्तर होतात. तेव्हा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. लहानात लहान संख्या असेल तर आपल्याला चढता क्रमाकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लगेच उत्तर मिळेल. शेवटचा प्रश्न आहे तीन पाच सात हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली पाच अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? तीन पाच आणि सात या अंकांपासून आपल्याला पुन्हा पुन्हा वापरून सर्वात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची आहे. साहजिकच पाच अंकी संख्या तयार करायची म्हणजे या तीनपैकी एका अंकाला आपल्याला तीन वेळा लिहावं लागेल आणि उरलेल्या दोन अंकांना दोन वेळा. मोठ्यात मोठी असल्यामुळे जो सर्वात मोठा अंक आहे सात, तो सुरुवातीला तीन वेळा घ्यावा लागेल आणि त्यानंतर उतरत्या क्रमाने पाच व तीन. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर येईल सत्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न. मोठ्यात मोठी संख्या असल्यामुळे हा सात तीन वेळा, त्यानंतर पाच आणि तीन लिहावं लागेल. तेव्हा पहिला पर्याय जो आहे तेहतीस हजार तीनशे सत्तावन्न हा सर्वात मोठी अंक संख्या तयार होत नाही. पंच्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्नसुद्धा यापासून सर्वात मोठी संख्या होत नाही, परंतु सत्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न मात्र बरोबर आहे. सात तीन वेळा, त्यानंतर पाच आणि मग तीन. शेवटचा पर्याय दिलेला आहे पंचावन्न हजार पाचशे सदतीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर या ठिकाणी हा स्वाध्याय पूर्ण होत आहे. दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे यावर आधारित असलेले काही सराव प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. तर अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.